त्यामुळे अतोनातचं एक वर्गीकरण वेगळं, सरसकटमधला विषय वेगळा आणि नदीकाठच्या गावांचा विषय वेगळा.
अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, काय सांगाल?
बिलोली, देगलूर, धर्माबाद सारख्या नांदेड जिल्ह्यातल्या जवळपास 16 मंडलापैकी 13 मंडलाचं गोदावरी, मांजरा, लेंडी, मन्याड आणि पोचमपाडचं बॅकवॉटरचं पाणी, निजाम सागरचं, या सगळ्या गोष्टीमुळं आणि ढगफुटीमुळं संपूर्ण या भागातल्या देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव या परिसरात आज मी सकाळपासून आहे. प्रत्येक ठिकाणी अतिवृष्टीच्या मुळे आणि ढगफुटीमुळे अत्यंत भीषण असे संकट ओढवलेले आहे. त्यामुळे पिकाची परिस्थिती तर म्हणजे पीक पूर्णपणे हातातून गेलेलं आहे. घरांची मोठ्या प्रमाणावर पडझड झालेली आहे. अनेक ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळांची पण पडझड झालेली आहे. मोठ्या प्रमाणावर गोरगरिबांच्या उपासमारीची देखील वेळ आलेली असल्यामुळे जिल्हा प्रशासनाला अन्नधान्य पुरवठ्यापासून ते जिल्हा प्रशासनाने सगळ्यांना तातडीच्या आणीबाणीच्या धर्तीवरती सगळ्या सुविधा पुरवण्याचं काम सुरू आहे. मुळात पंचनामे करण्याचं काम पण चालू आहे. प्रशासन गतिमान आहे. मी कालच माननीय मुख्यमंत्री Devendra fadvanis साहेब यांना भेटून या नांदेड जिल्ह्याला एक विशेष आर्थिक पॅकेजची मागणी केलेली आहे. विशेषतः पीक विमाच्या संदर्भामध्ये काही ठराविक गावांमध्ये तर सरसकट आहे, काही ठिकाणी अतोनात नुकसान झालेलं आहे आणि अशा पद्धतीचं वर्गीकरण करून नदीकाठच्या गावांची काही परिस्थिती आहे असं वर्गीकरण करून त्या सरसकट पीक विमा देणे आणि त्याच्यामध्ये जे जे काही बॅकवॉटरचे जे गाव आहेत त्या ठिकाणचा मावेजा देणं आणि संपूर्ण गावांमधले ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून म्हणजे अतोनातचा वेगळा, त्यानंतर ज्या ठिकाणी सरसकट झाला त्या ठिकाणचा वेगळा, अशा सगळ्या संपूर्ण परिस्थितीमध्ये आपण शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे असं हे आमच्या राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री Devendra fadvanis साहेब यांची भावना आहे. त्यामुळे त्यांनी आमच्या जिल्हा प्रशासनाकडून सगळी माहिती मागवलेली आहे आणि मी देखील त्यांना भेटल्याच्या नंतर त्यांनी ठोस आश्वासन दिलेलं आहे की या नांदेड जिल्ह्याला विशेष अशा प्रकारचं आर्थिक पॅकेज देण्यात येईल. शेतकऱ्यांना देखील पूर्णपणे मदतीसाठी सरकार हे प्रयत्नशील आहे. प्रामाणिकपणाने पीक विमा हा संपूर्ण शेतकऱ्यांना सरसकट कसा मिळेल आणि त्या दृष्टिकोनातून ओला दुष्काळ देखील कशा पद्धतीने त्या धर्तीवर या नांदेड जिल्ह्याला कसा पॅकेज मिळवून देता येईल या दृष्टिकोनातून सरकार प्रयत्नशील आहे. आम्ही सर्व लोकप्रतिनिधी या भागामध्ये फिरून या नागरिकांचं दुःख ऐकून घेत आहोत आणि प्रशासन पातळीवर ज्या ज्या काही बेसिक गोष्टी आहेत त्या नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सर्व लोकप्रतिनिधी, मी राज्यसभा खासदार म्हणून आज सकाळपासून मी प्रत्येक गावागावामध्ये जाऊन त्याची पाहणी करत आहे.
तर अनेक शेतकऱ्यांचं शेतीमध्ये माती देखील वाहून गेली आणि चारांचा देखील प्रश्न आता उद्भवतोय, कारण का जनावरांना अजूनही चारा नाही, अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
पशुधनाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे, चाऱ्याचं देखील संपूर्णपणे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे या पशु संवर्धन या विषयातील जे आयुक्त आहेत त्यांच्याशी पण माझं बोलणं झालेलं आहे. राज्याच्या मुख्य सचिवांना पण मी सांगितलं की मुखेड, देगलूर, बिलोली भागात आणि काही ठिकाणी पशुधनाचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यांनी पण संबंधित विभागांना आदेश दिलेले आहेत. आज दिवसभर माझ्यासोबत महसूल यंत्रणा, आमच्या सर्व तहसीलदार, कलेक्टर, आमचे सर्व कृषी अधिकारी, ग्रामसेवक, तलाठी, संपूर्ण पोलीस यंत्रणा वेगवेगळ्या पद्धतीने सगळ्या तालुक्यामध्ये असले सगळे BDO हे माझ्यासोबत आज प्रशासनाच्या माध्यमातून सगळीकडे उपस्थित होते. संबंधितांना पूर्णपणे सूचना दिलेल्या आहेत. पशुधनाच्या संदर्भात तुम्ही विचारल्या संदर्भात पशुचा विषय, चाऱ्याचा विषय हा गंभीर आहे. तो देखील मोठ्या प्रमाणावर आपल्याला त्या छावण्या करून त्या माध्यमातून त्यांना आपल्याला चारा पुरवता येईल का आणि पशुधन हे आपल्याला चांगल्या पद्धतीने सुरक्षितरित्या ठेवता येईल का, या दृष्टिकोनातून शासन प्रयत्नशील आहे आणि त्यासाठी मी पण स्वतः प्रयत्नशील आहे.
तर या अतिवृष्टीमध्ये प्रामुख्याने अनेकांचे घरं उद्ध्वस्त झालेली आहेत, त्याचबरोबर शाळा, महाविद्यालय, अंगणवाड्या या सुद्धा पडझडीला आलेल्या आहेत. तर यासाठी आपली विशेष भूमिका काय असणार आहे?
या संपूर्ण गोष्टींची एक यादी तयार केलेली आहे प्रशासनाने. आयुक्तांनी नांदेड जिल्ह्यामध्ये शहरामधली केलेली आहे. माननीय CEO madam यांनी जिल्हा ग्रामीण भागातली सगळी यादी केलेली आहे. कलेक्टर महोदय त्याच्यावरती लक्ष ठेवून आहेत. त्या याद्या मी स्वतः माननीय मुख्यमंत्री, माननीय मुख्य सचिव आणि माननीय प्रधान सचिव मुख्यमंत्र्यांच्या यांच्यापर्यंत मी स्वतः मुंबईत जाऊन ते याद्या पोहोचवलेल्या आहेत. माननीय मुख्यमंत्री खूप संवेदनशील आहेत. त्यांना नांदेड जिल्ह्याच्या बद्दल हे झालेलं जे अतोनात जे नुकसान आहे ते निश्चितच एक मोठं पॅकेज आणि या भागातल्या शेतकऱ्यांना पूर्ण मोठी मदत करण्याच्या ते मानसिकतेत आहे. निश्चितच 2 ते 3 दिवसामध्ये सगळ्या जिल्ह्याला एक मोठी मदत मिळण्याची आम्हाला पूर्णपणे आशा आहे.
तर प्रामुख्याने जे संपर्क तुटलेला आपण निदर्शनास येतं, यामध्ये काही जे पूल आहे तर रस्त्यापेक्षा पुलाची जी उंची आहे ती खाली आहे.
मग त्या
तर मुळामध्ये रस्ताच्या उंचीपेक्षा जास्त पुलाची उंची आपण करणं अपेक्षित असतं, पण हे प्रशासनाकडून किंवा बांधकाम विभागाकडून दुर्लक्ष केलं जातं किंवा जाणीवपूर्वक हे केलं जातं. यावरती एक खासदार म्हणून आपली नेमकी भूमिका काय असणार आहे आणि अशा चुकीच्या पद्धतीनं काम करणाऱ्या अधिकाऱ्यावरती आपली नेमकी काय कारवाई होणार आहे?
निश्चितच त्या त्या तालुक्याच्या B&C, PWD आणि सार्वजनिक बांधकाम जसं त्यांच्यासोबत एक बैठक घेतली जाणार आहे.
जे जे काही पूल तुटलेले आहेत, रहदारीचा संपर्क आणि दळणवळणाचा संपर्क जिथे जिथे तुटलेला आहे त्या पुलांची यादी करण्याचं काम चालू आहे. ज्या ठिकाणी निकृष्ट पद्धतीचं बांधकाम झालेलं असेल त्या ठिकाणच्या कंत्राटदारावर निश्चितच कारवाई केली जाईल. अधिकारी जबाबदार असेल तर अधिकाऱ्याला पण जबाबदार धरले जाईल आणि पूर्णपणे त्या त्या ठिकाणी परत एकदा पूल बॉक्स टाईपचे असतील, उंचीवर बांधण्याचे असतील आणि त्या गावांचा तुटलेला संपर्क जोडणे असेल, अशा सगळे विषय आम्ही सार्वजनिक बांधकामाच्या माध्यमातून करणार आहोत. या आठवड्याभरात आम्ही संपूर्ण तालुक्यामधल्या जी काही प्रशासनाची यंत्रणा आहे त्या संपूर्ण यंत्रणेची आम्ही गोषवारा घेणार आहोत. म्हणजे BDO, तहसीलदार, डेप्टी कलेक्टर अशा सगळ्या तालुक्यांमधले जेवढे प्रशासनातले अधिकारी आहेत त्या सगळ्यांना घेऊन आम्ही याचा लेखाजोखा घेणार आहोत. त्यांनी काय काय काम केले ते पाहणार आहोत आणि शासनाची मदत आल्याच्या नंतर ती आमच्या गोरगरिबांपर्यंत, शेतकऱ्यापर्यंत पोहोचली का नाही याच्यासाठी पण आम्ही दुसऱ्यांदा ती प्रशासनाची बैठक घेणार आहोत. त्यामुळे शासन गतिमान आहे, प्रशासनाच्या माध्यमातून मोठी मदत येणार आहे आणि निश्चितच प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही स्वतः, मी राज्यसभा खासदार म्हणून प्रत्येक ठिकाणी प्रशासनाच्या बैठका घेऊन, जसं तुम्ही पुलाचा विषय केला, जसं तुम्ही रस्त्यांचा विषय केला, तसा मी पंचनाम्यांचा विषय आहे, नंतरच्या येणाऱ्या रोगराईचा विषय आहे, पडझड झालेल्या अंगणवाडीच्या खोल्यांचा विषय आहे, पडझड झालेल्या जिल्हा परिषदच्या शाळांचा विषय आहे, या सगळ्या ठिकाणी परत एकदा पॅकेजच्या माध्यमातून आलेला जो निधी आहे तो योग्य ठिकाणी पोहोचला का नाही ते पण पाहण्याच्या संदर्भात आम्ही प्रशासनाची बैठक घेणार आहोत आणि ते क्रॉस चेकिंग पण करणार आहोत, जेणेकरून हे शासन गतिमान आहे आणि सरकारचं लक्ष आहे की जनता ही पूर्णपणे या संकटातून बाहेर कशी पडेल यासाठी आम्ही या शासनाचे सेवक म्हणून, आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही जनतेच्या दरबारात राहणार आहोत आणि प्रशासनाला आम्ही या दृष्टिकोनातून गतिमान करणार आहोत.
सर, काही जणांचं पुरामध्ये स्थलांतर झाल्यामुळे त्यांच्या काही घरामध्ये धान्य होतं, ते धान्य देखील खराब झालेलं आहे, त्यांना देखील आता उपासमारीची वेळ आलेली आहे. यावर
मी आताच माझ्यासोबत जेवढ्या ठिकाणी तहसीलदार, डेप्टी कलेक्टर, BDO जे जे अधिकारी होते त्यांना सांगितले की तातडीने उद्या धान्याची लिस्ट करावी, कुटुंबांची लिस्ट करावी, जे काही गोरगरीब आहेत त्यांच्या घरापर्यंत उद्या सकाळपर्यंत सगळं अन्नधान्य पोहोचलं पाहिजे, जेणेकरून त्यांची उपासमार होता कामा नये. अनेक ठिकाणी मठ मंदिरामध्ये त्यांची 2-3 दिवस व्यवस्था झाली, पण आता या गरिबांच्या दारात उद्या सकाळपर्यंत अन्न पोहोचण्याची व्यवस्था मी स्वतः कलेक्टर, BDO, तहसीलदार, जागजागचे डेप्टी कलेक्टर आणि सगळ्यांना मी तातडीने अंमलबजावणी करण्यास सूचना दिली आहे. उद्यापर्यंत प्रत्येक गरिबाच्या घरामध्ये अन्नधान्य पुरवठा होणार आहे.
सर, अनेक अनेक जणांचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आमचं एक एकरमध्ये 1 लाख 2 लाखचं आमचं उत्पन्न निघत होतं सोयाबीनचं, आणि आमचं जमिनीचं तर नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, मातीत देखील मोठ्या प्रमाणात उकळून गेलेली आहे सगळी. तर या निमित्त तुमचं सरकारच्या माध्यमातून तुम्हाला किती विनंती करणार की हेक्टरी त्यांना मदत होईल?
आमच्या डोक्यात आहे की 3 टप्प्यामध्ये असं वेगवेगळं त्याचं वर्गीकरण करावं, कारण सरसकटचा विषय म्हणला किंवा आतोनातवाल्यांचं त्याच्यामध्ये नुकसान होत असतं, त्यामुळे आतोनातचं एक वर्गीकरण वेगळं, सरसकटमधला विषय वेगळा आणि नदीकाठच्या गावांचा विषय वेगळा.
म्हणजे अशा पद्धतीने काही ठिकाणी नदीकाठच्या गावांना देखील त्या ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त मोबदला मिळाला पाहिजे. अतोनात ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांचं देखील एक वर्गीकरण करून त्यांच्या पर्सेंटेज प्रमाणात त्यांना मदत मिळाली पाहिजे. आणि सरसकट पीक विमा हा जो द्यायचा आहे तो त्या हेक्टरच्या प्रमाणात, त्या एकरीच्या प्रमाणात, त्या ठिकाणी झालेल्या नुकसानीच्या प्रमाणात आमचं सगळं म्हणणं की पूर्णपणे ते संपूर्ण नांदेड जिल्ह्याला ते लागू करावं, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला येणाऱ्या काळामध्ये उभं राहता येईल, पुढचं पीक घेता येईल आणि येणारी त्याची दिवाळी गोड होईल.
तर या भागातील आपण शेवटचा प्रश्न, या भागातील 13 गावांना आपण पालकत्व स्वीकारलेलं आहे असं आताच आपण घोषणा सुद्धा केली होती. तर काय भूमिका असणार आहे?
यासाठी घेतलं ते पालकत्व की मांजरा, मन्याड, लेंडीच्या विळख्यामध्ये असणारी ही 13 गावं आहेत आणि दरवेळेस पोचमपाडच्या बॅकवॉटरमुळे या 13 गावांना नेहमी फटका बसतो. ही सगळी वैचारिक चळवळीची गावं आहेत, शेतकरी अतिशय चांगले आहेत, प्रामाणिक आहेत, या भागातला भक्तिभाव आहे, अध्यात्माची गावं आहेत. परंतु या गावांना गेल्या अनेक वर्षापासून पूर आला किंवा पावसाळा आला की तडाखा बसतो. एक तर पोचमपाडचा तडाखा बसतो, लेंडी मन्याड मांजराच्या विळख्यात असल्यामुळे त्यांना जीव मुठीत घेऊन राहावं लागतं. त्यामुळे त्या संदर्भातलं काहीतरी शाश्वत काम करून जेणेकरून यांना त्या माध्यमातून बाहेर कसं काढता येईल, तेलंगणा सरकारला आणि महाराष्ट्र सरकारला विनंती करून या बॅकवॉटरच्या फटक्यामुळे त्यांना जो दरवर्षी जो त्रास होतो त्याचा कायमचा मावेजा नेहमी करता कसा देता येईल किंवा त्यांना पूर त्या गावांमध्ये येऊ नये यासाठी काही एक रचना चांगल्या पद्धतीने करता येईल का, या संदर्भात मी ही 13 गावं ही लोकप्रतिनिधी म्हणून मी त्यांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या उत्कर्षासाठी आणि त्यांच्या समृद्धीसाठी आणि शेतकऱ्यांच्या भल्यासाठी मी 13 गावं पण दत्तक यासाठी घेतलेत की ही 13 गावं अनेक दिवसापासून दुःखामध्ये आहेत, सधन आहेत, शेतकरी चांगले आहेत, पीक उत्पन्न काढतायत. इथे साळीचं पासून ते अनेक सोयाबीन, मूग, उडीद असे अनेक पिकांमध्ये ते नंबर 1 आहेत, पण या पुरामुळे त्यांचं उत्पन्न कमी होत आहे आणि लोक हे हवालदिल झालेले आहेत. म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून आणि या भागातला भूमिपुत्र म्हणून ही 13 गावं मी माझे दत्तक घेण्याची घोषणा केलेली आहे.
सर, शेवटचा प्रश्न, अतुल सावे इथं पालकमंत्री आहेत, त्यांनी शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की आमच्या बांधावरती येऊन जसं तुम्ही पाहणी केली तशा पद्धतीने त्यांनी यायला पाहिजे होतं असं अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
नाही, अतुल सावेंनी सगळीकडे पाहणी केलेली आहे. विरोधक काही टीका करत असतील, अतुल सावेंनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. अतुल सावेंनी त्याच्या याद्या पालकमंत्री या नात्याने सगळ्या व्यवस्थित तपासून प्रशासनासोबत बैठक घेतली. मी स्वतः त्या बैठकीमध्ये होतो. प्रत्येक गोष्टीची बारकाईने त्यांनी विचारपूस केलेली आहे. त्या बैठकीला कलेक्टर, आमच्या CO, SP, आमचे सर्व विभाग, सगळे अधिकारी जिल्हा पातळीवरती होते आणि त्यांनी प्रत्येक मुद्द्यावर बारकाईने सगळ्या गोष्टी तपासून या जिल्ह्याचा मी पालक या नात्यानं संपूर्ण जिल्ह्याला चांगली मदत कशी मिळवून देता येईल याकरता ते मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करतायत आणि निश्चितच पालकमंत्र्यांच्या माध्यमातून या जिल्ह्याला मोठी मदत मिळेल असं मला पूर्णपणे त्यांच्यावर माझा आत्मविश्वास आहे.